मागील 4-5 दिवसांपासून शहरात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळू लागल्या आहे. दुपारी अवघे 10 मिनिटे वरुण राजा बरसतो आणि नंतर कडक ऊन पडते. यामुळे ऊन पावसाचा खेळ आपल्याला बघायला मिळत आहे. आज दुपारी आकाशात ढगांची गर्दी दाटून आली होती. मुसळधार पाऊस पडेल अशी आशा व्यक्त करण्यात येत होती. अवघ्या 10 मिनिटं जोरदार पावसाने बॅटिंग केली आणि नंतर पाऊस गायब झाला. विशेषतः जून जुलै महिना संपला तरी म्हणावा तसा पावसाला जोर नसल्याचंही दिसून येतंय. जूनच्या पहिल्या आठवड्यात समाधानकारक पाऊस झाला होता, त्यानंतर पावसाची उघडझाप सुरू आहे. हवामान खात्याने यंदा समाधानकारक आणि दमदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मात्र जून जुलै संपला तरी म्हणावा तसा पाऊस झाला नसल्याने हवामान खात्याचा अंदाज फोल ठरला आहे. त्यामुळे आता ऑगस्ट महिन्यात तरी दमदार पाऊस होईल का असा प्रश्न पडू लागला आहे. जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात मान्सूनपूर्व पावसाने चांगली सलामी दिल्याने पिकांच्या उत्तम वाढीसाठी हा दमदार पाऊस असल्याची अपेक्षा व्यक्त होऊ लागली आहे. दुपारी वातावरणात बदल निर्माण झाला होता. दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने शाळेत जाणाऱ्या चिमुरड्यांची देखील फजिती झाल्याचं बघायला मिळालं.